शिरपूर एज्युकेशन सोसायटी संचालित RC Patel अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा असली, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, प्राथमिक शिक्षक श्री गोकुळ भगवान थोरात यांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण पुणे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे अंतर्गत 2023 मध्ये झालेल्या शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत इयत्ता तिसरी ते पाचवीच्या गटात गणित विषयात धुळे जिल्हा प्रथम व शिरपूर तालुका प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देऊन प्रमाणपत्र, ट्रॉफी व रुपये 13,000चा धनादेश प्रदान करून गौरविण्यात आले. सदर कार्यक्रमास प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा क्षीरसागर, डॉक्टर शिवाजी ठाकूर, डॉक्टर BR Patil, अधिव्याख्याता चंद्रकांत पवार उपस्थित होते. तसेच शिरपूर एज्युकेशन सोसायटी शिरपूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय अमरीशभाई पटेल साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपालजी भंडारी साहेब, संस्थेच्या सचिव रेषा पटेल मॅडम, संस्थेचे CEO doctor Umesh ji Sharma, academic in-charge PV Patil, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी कौतुक केले. आमोदे ग्रामपंचायत विकास सोसायटी व धडकन लाईव्ह परिवाराच्या वतीने श्री गोकुळ थोरात सर यांचे अभिनंदन.